जय शिवराय, जय भीम, जय संविधान. तर खूप दिवस झालं हा व्हिडिओ टाकला नाही, तर टाकत आहे. तर बघा, खूप आनंदाचा दिवस आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. छत्रपती शिवाजी महाराज जयंती म्हणजे खूप मोठा आनंदाचा दिवस आहे. 12 12 महिन्यातले अनेक आपण सण साजरे करतो, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा हा दिवस म्हणजे सण साजरा किंवा हा त्यांचे विचार. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं सर्वांना कोटी कोटी शुभेच्छा. जसं ते आपण नवीन वर्ष, नवीन साल आलं की शुभेच्छा देतो, तर आज खरं त्यांचे जन्मालाच आले नसते तर आज आम्हाला चांगले दिवस किंवा चांगलं महत्त्व दिवसाचं कळालं नसतं. मग ते छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब यांची जयंती असो, कारण तो म्हणजे नवीन वर्ष आल्यासारखं वाटतं आम्हाला. आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती पहिली जे कोणी साजरी केली असेल तर ज्योतिराव फुले यांनी. त्यांना किती अडचणी आल्या. ज्योतिराव फुले यांनी शोध लावला रायगडच्या किल्ल्यावर आणि शोध लावून तिथं पहिले अनेक पवाडे गायले, पण त्यांच्या विरुद्धात अनेक लोकांनी आवाज उठवला. मनुवादी लोक जे ब्राह्मण असतात त्यांनी. छत्रपती शिवाजी महाराज यांनी 16व्या शतकामध्ये केवळ मराठ्यापुरताच हा विचार केला नाही, तर 18 पगड समाजाचा विचार केला. हे स्वराज्य जे उभा केलं ते 18 पगड समाजामुळं सगळे माझ्याशी लढत राहिले, माझ्या पाठीशी राहिले. इथं सगळ्याचं रक्त सांडलं, इथं सगळ्यांनी कष्ट मेहनत घेतलं, म्हणून हे स्वराज्य फुललं, हे स्वराज्य निर्माण झालं. असे छत्रपती कुणाच्या विरुद्धात जात नव्हते. मुस्लिम असो, बौद्ध असो, कोणीही असो, सगळ्या समाजाला धरून चालत होते. आणि साऱ्या माझ्या प्रत्येक महाराष्ट्रातल्या भीम सैनिक असेल किंवा प्रत्येक समाजातला माणूस, आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती करत असाल तर त्या दिवशी दारू पिऊन जयंती साजरी करणं हे करू नका. परंतु चांगलं राहून आणि नशा पाणी न करता एकदम शिस्ताईक, एकदम नम्रतेमध्ये शिवरायांची जयंती साजरी करा. छत्रपती शिवाजी महाराज यांचे तो दिवस कार्यक्रम लावा, गावोगावी लेकरांच्या स्पर्धा लावा, लेकरांना भाषण करायला लावा आणि त्यांच्या जी ऊर्जा, ताकद, त्यांना बोलण्याची व उभारून बोलण्याची ताकद त्यांच्यापर्यंत द्या. कारण छत्रपती शिवाजी महाराज यांना जर आईनं घडवलं नसतं तर आज प्रत्येक मुलगी घडली पाहिजे. कारण आज पहा या देशात काय अवस्था चालली, अन्याय अत्याचार वाढत चालला, महिलावर अन्याय बलात्कार वाढत चालले, खून कापाकापी. 16व्या शतकामध्ये कधी असं घडत नव्हतं. आणि पहा छत्रपती शिवाजी महाराजांना, कारण मनुवादी लोक ब्राह्मण यांनी सुद्धा जे लोक त्यांच्या विरोधात होते त्यांना राज्य अभिषेक व त्यांना शूद्र समजले गेले. त्यांच्यावर खूप त्यांना असताना खूप त्यांना छळ किंवा आणि काय गोष्टी केल्या, परंतु याचा बदला बाबासाहेब आंबेडकरांनी रायगड किल्ल्यावर त्याच्या पायथ्याशी मनुस्मृती कायदा जाळला आणि ह्या देशाला स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय भेटावा, या देशातला प्रत्येक नागरिक, प्रत्येक समाज गुन्ह्या गोविंदानं जगावा, ह्या देशातली आई बहीण सुरक्षित असावी, सगळे मुलं शिकावी. 16व्या शतकामध्ये बाबासाहेबांना इतिहास वाचला आणि त्यांचं स्वराज्य डोळ्यासमोर ठेवून हा संविधान उभा केलं, हा संविधान लिहिलं आणि प्रत्येक छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि प्रत्येक कार्य करायचे. आपण बांधवांनो जयंती साजरी करत असताना लेकरांना घडवा, लेकरांना शिक्षण द्या, लेकरांना स्पर्धा भाषण असो त्यांना बोलायला लावा, महापुरुष त्यांना महापुरुष समजू द्या, त्यांच्यापर्यंत जाऊ द्या. प्रत्येक आया बहिणीनो छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करा, त्या दिवशी गोड सोड करा, आपले चांगले कपडे घाला, आनंदात थाटामाटामध्ये जयंती साजरी करा. छत्रपती शिवाजी महाराज खरोखरच आपण प्रत्येक या महाराष्ट्रातले अनेक आराध्य दैवत, देव मोठे मोठे स्थळं पाहिले, पण रायगडचा किल्ला पाहिला का? कारण आवश्यक रायगडचा किल्ला जे कोणी पाहिलं नसेल ते पहा. ज्या मातीत ज्या तिथं बाबा छत्रपती शिवाजी महाराजांचे पाय लागले, ज्या पायाला आपले पाय लागू द्या, ते डोळ्यानं ते पाहून डोळ्यानं आपलं पारणं फिटलं पाहिजे, मन हे मुक्त झालं पाहिजे. कारण जा रायगडच्या मातीशी त्या दगडाशी स्पर्श झालेला आपला स्पर्श लागू द्या. आणि तिथं जर आपण रायगडच्या किल्ल्यावर चढत चढत जर वर गेलो तर शुगर बीपीसुद्धा कमी होते, अंगातला घाम ना घाम जातो, परंतु माणूस हलका होतो. तिथून येऊ असं वाटत नाही. मी सुद्धा पाहिलेला आहे रायगडचा, कारण तेव्हा काही माझ्यापाशी मोबाईल नव्हता, परंतु मी पाहिलो तर खूप चांगला आहे. एखाद्या वेळेस जर गेलो तर मी तुम्हाला ते दाखवीन. पण पहा, अरे माणूस जन्माला आला तर काहीतरी ज्या महामानवानी, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी काय काय केलं ते पहा, आवश्यक पहा. ज्या ज्या ज्यांनी अनेक किल्ले जिंकले ते पहा. आणि रायगडच्या पायथ्याशी पाचाड म्हणून गाव आहे, पाचोरा, तर तिथं छोटं शहर आहे, तिथं जिजाऊ मातेची समाधी आहे.
अरे माणूस जन्माला तिथं एक दिवस मरण आहे, पण बघत राहा, आनंद घेत राहा. मला काही बोलता येत नाही, पण माझ्या मोडक्या तोडक्या विचारातून हे मी प्रबोधन केलेलं आहे, हे सांगत आहे. तर चला, माझे विचार काही चुकलं हुकलं असेल तर क्षमा असो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या जयंतीच्या निमित्ताने सर्वांना कोटी कोटी शुभेच्छा. जय शिवराय, जय छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला.